मित्रांनो, जय भीम. आम्ही एका कार्यकर्त्याची मुलाखत घ्यायची ठरवली आणि त्यांना सांगितलं की पार्टीबद्दल दोन शब्द आपण सांगा, आपण बी एस पीचं कामच का निवडलं याविषयी. तर त्या व्यक्तीची जी कणखर भूमिका, करारी बाणा एक बूथवरच्या कार्यकर्त्याचा पाहून अक्षरशः आम्ही अवाक झालो. यासाठी आम्ही बहुजन समाज पार्टीचे माजी जिल्हा अध्यक्ष Annasaheb Dhaktode अशा या नेत्यांना भेटून त्यांची मुलाखत का घेऊ नये असा आम्हाला प्रश्न पडला. पण बूथवरच्या व्यक्तीला एवढं बहुजन समाज पार्टीमध्ये महत्त्व का आहे हे जाणून घेण्यासाठी आमची टीम Annasaheb Dhaktode यांच्याकडे गेली. त्यांना सांगितलं की तुम्ही एक मुलाखत बूथच्या कार्यकर्त्याबरोबर लावा. या व्यक्तीला खूप काही संध्या Annasaheb Dhaktode यांनी देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या व्यक्तीची एकच भूमिका होती की बाबांनो, माझ्यापेक्षा चांगले लोक तुम्हाला सेक्टरला विधानसभेच्या अध्यक्षपदासाठी कार्यकारिणीमध्ये जिल्ह्यामध्ये मिळू शकतील, परंतु माझी ती आर्थिक क्षमता नाही आहे. मला माझं जेवढं क्षमता आहे तेवढं काम मला फक्त खाली करणं आवडतं आणि त्या क्षमतेमध्ये जर मी कमी पडलो तर बोला. म्हणून आम्ही त्यांची मुलाखत घ्यायची ठरवली आणि ही मुलाखत एक अजरामर मुलाखत त्यांचीवाली राहिली आहे. या मुलाखतीमध्ये तीनच मिनिटं ही मुलाखत आहे. या तीन मिनिटांमध्ये त्यांनी आपणाला काही जे सांगितलं आहे ते आपण जर लक्षपूर्वक ऐकलं आणि बहुजन समाज पार्टीच्या नवीन कार्यकर्त्यांनी जरूर त्यांचा वाला या दिलेला संदेश ऐकून जर संघटन पार्टीचं व्यवस्थित उभं जर केलं, प्रत्येक पोलिंग बूथला पाच पदाधिकारी नेमले तर सगळं काम सोपं होऊन जातं. आम्हाला त्यांच्याशी खूप बोलण्याची इच्छा होती, गप्पा मारण्याची इच्छा होती, परंतु त्यांची कोणतीही तयारी नसल्यामुळे ते म्हटले परत कधीतरी पाहू. परंतु जी तीन मिनिटाची मुलाखत जी आहे त्या तीन मिनिटाच्या मुलाखतीमध्ये तीस वर्षाचं कार्य दडलेलं आहे हे वाक्य आपल्याला अनुभवायला मिळेल.
जय भीम.
जय.
जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी का एकोणनव्वद पासून तुम्ही बहुजन समाज पार्टीचं काम करतायत आणि एवढ्या वर्षापासून तुम्ही काम करतायत, पण अजून तुम्ही गावामध्येच आहे आणि गावाच्या बाहेर अजून कधी दिसलेलं नाहीये. असे अनेक प्रश्न आमच्या मनामध्ये येतात की एवढी जुनी की जे कांशीराम साहेबांपर्यंत जाऊन आलेली व्यक्ती आहे, त्यांना भेटून आलेली आहे, इथपर्यंतची व्यक्ती आज गावामध्येच ज्यावेळेस ह्या गरिबीच्या हालतमध्ये जगते पाहतो, त्यामुळं साहजिकच आमच्या मनामध्ये एक खंत निर्माण होते की तुमच्याकडे पार्टीचे लोक लक्ष देत नाही का? मी Annasaheb Dhaktode, आपण पाहत आहात Rajarshi News उज्ज्वल भारत. मित्रांनो, आज आपल्या समोर अशी एक व्यक्ती आलेली आहे की ती व्यक्ती, त्या व्यक्तीचा जीवनामध्ये खूप मोठा भला मोठा त्याग आहे. त्यांचं नाव आहे गोरक्ष दामोदर कानडे, की जे बहुजन समाज पार्टीमध्ये काम करताना मान्यवर साहेब कांशीरामजी बहुजन समाज पार्टीला महाराष्ट्रामध्ये चांगल्यात चांगल्या प्रकारे कसं वाढवते आणि सगळ्यात महत्वाचा आपला जो आजचा अहिल्या या जिल्ह्यामध्ये कोल्हार खुर्द या गावी एका खेड्यामध्ये, त्या खेडेगावामधून त्यांना कुठून तरी बहुजन समाज पार्टीचा दिशेने त्यांनी आगेकूच केली. आज ते गावामध्ये पोलिंग बूथचा, आजपर्यंत पोलिंग बूथचं म्हणून ते काम सांभाळतात. त्यांची थोडक्यात आपण या ठिकाणी एक छोटीशी मुलाखत घेऊया. त्यांच्या वेदना काय आहे आणि यापूर्वी त्यांना बहुजन समाज पार्टीमध्ये कसा मान सन्मान होता आणि आज काय परिस्थिती आहे हे थोडक्यात बोलूया. तर जय भीम साहेब,
नाही नाही.
आता मी एक प्रश्न करतो तुम्हाला. तुमचं नाव आता मी ओघाने सांगितलं आणि थोडक्यामध्ये मी प्रेक्षकांना त्यासाठी एक माहितीच तो अल्पशी माहिती दिली, परंतु खरी गोष्ट तुमच्याच मनामधून ऐकण्याची आम्हाला इच्छा आहे की तुमचा त्यावेळेसचा प्रवास कसा राहिला. तुम्ही आजची जी परिस्थिती, मी जास्त प्रश्न करणार नाही, थोडक्यामध्ये तुम्ही आम्हाला सांगा तुम्हाला कोण घेऊन आलं?
मला खरे बहुजन समाज पार्टीची जी चळवळ आहे ती Annasaheb Dhaktode यांच्यामुळेच मिळाली आणि तर एकोणनव्वद पासून तर आजपर्यंत काम करतो आणि कुठलाही असो बूथवर पाच जण नेमायचे, एवढं काम आहे माझं. सेक्टर बूथ राहायचो सगळे काय.
बरं, Annasaheb Dhaktodeने असं तुम्हाला काय सांगितलं आणि त्यांच्यामुळे तुम्ही त्यांचा नावाचा उदो उदो करू राहिले असं का?
बाबासाहेबाचे विचार माझे इतके रो रोजवले का त्याचा विचारच नको, म्हणून मी ते बहुजन समाज पार्टी सोडित नाही. बाबासाहेबांची खरी पार्टी चालवणारी बहुजन समाज पार्टी.
ठीक आहे, परंतु सध्याच्या पिरियडमध्ये तुम्ही सध्या काय करता?
आत्ताच्या परिस्थितीत माझं कुशन व्यवसाय आहे तो बंद केलाय. फक्त आता मी शेतकऱ्याचे जे गोण्या मटेरियलच्या वर त्या त्याच्या बारदाने शिवून या पिशव्या याचं बनवून देतो.
अच्छा, पिशव्या वगैरे. अच्छा.
सीट कवर बनवतो.
पण एवढं आकर्षण कसं काय झालं तुमचं BSP कडं? काय नेमकं त्याच्यामध्ये असं BSP मध्ये काय तुम्हाला आतापर्यंत काय मिळालं BSP कडून?
एस पी मुळे भरपूर काही मिळालेलं आहे, ज्ञान मिळालंय. त्याशिवाय आपण जे संविधान आहे त्याच्यावरच चालू आहे ना, त्याच्याच धर्तीवर आहे आपल्याला.
धन्यवाद.